बऱ्याच वेळा तुमच्या कमेंट असतात की दादा इकडलं गेलं हे दाखवलं नाही, तिकडलं गेलं ते दाखवलं नाही. पण मित्रांनो जरा प्लेलिस्ट चेक करा, भरपूर नवीन नवीन किंवा जुन्या जुन्या सिरीज आहेत आणि ज्याच्यामध्ये बरीचशी माहिती दडलेली आहे.
बघा पाण्यात, हे बघा एवढे मोठे मोठे मासे आहेत. हम्म, एक नंबर. जवळून दाखवू का जवळून?
मस्त अशी कन्याकुमारीची ट्रिप कंप्लीट केली मित्रांनो आपण आणि पोहोचलोय तामिळनाडू ट्रान्सपोर्ट त्रिवेंद्रपुरमला. इथं भरपूर अशा गाड्या आहेत, पाच सहा आहेत म्हणायचं, आणि तेच ऑफिस आहे तिथं. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. मित्रांनो लास्टचा ब्लॉग पाहिला असेल, कन्याकुमारीमध्ये भरपूर अशी मजा केली, बऱ्याचशा गोष्टी कव्हर केल्यात आणि डायरेक्ट निघालो आणि इकडं आलो, इथं येऊन झोपलो. सकाळी आता उठलोय, बोललो ब्लॉगची सुरुवात करावा. तर हे आहे मित्रांनो टी एन ट्रान्सपोर्ट म्हणजे तामिळनाडू ट्रान्सपोर्ट त्रिवेंद्रपुरममध्ये. तर याचं लोकेशन म्हणजे रेल्वे स्टेशन एअरपोर्टच्या बरोबर मध्ये येतं आणि ट्रान्सपोर्टरचा नंबर पण गुगलवरती अवेलेबल आहे, तर तिथून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय. पार्किंगची सोय आहे म्हणून आपण इथे येऊन पोहोचलो. तर कालच ॲक्च्युली बोलणं चाललं होतं की काही बुकिंग वगैरे बद्दल, तर तो बोलला ये, लोकेशन पाठवलं, मी मस्तपैकी कन्याकुमारी कव्हर केली आणि इथं पोहोचलोय. तर बघूया अजून काय ऑफिस उघडलं नाही, तर ते उघडल्यानंतर चौकशी करू. कन्याकुमारीमध्ये कोणत्याही प्रकारचं बुकिंग भेटत नाही, ते एक पिकनिक स्पॉट आहे, त्यामुळे तुम्ही जर तिकडं कधी गाडी भरून गेले तर तुम्हाला त्रिवेंद्रम, त्यानंतर मदुराई, कोयंबतूर, कोचीन हेच ऑप्शन आहेत. त्यामुळे ह्या किलोमीटरला जोडूनच बुकिंग घेत जा आणि त्यानंतरच मग ते ट्रिप फायनल करत जा, नाहीतर तिकडं जायचं, नाहीतर मग तुम्हाला त्या त्रिवेणी संगममध्ये मस्तपैकी डुबकी मारून यावं लागेल, कारण तिकडं काही बुकिंग नाही. पण ते पाहण्यासारखं आहे, खरंच खूप मस्त आहे. नक्की गेले ना कन्याकुमारीला ते फिरून घ्या. भारताचं दक्षिण टोक आहे, विसरू नका, कारण आपण बऱ्याच ठिकाणी फिरत असतो, तर अशी जागा सोडणं योग्य नाही. मग त्यामुळं कन्याकुमारीचा मस्तपैकी तिथे एन्जॉय करा आणि इकडं बाहेर निघा, तिथं थांबून टाइम वेस्ट करू नका. त्रिवेंद्रममध्ये पद्मनाभ सते स्वामींचं खूप मोठं मंदिर आहे, भरपूर जुनं प्राचीन काळातलं मस्त मंदिर आहे. बट आता त्यांनी जर बुकिंग कन्फर्म केलं तर मग ते आपलं राहायला बसलंय, बट परत नेक्स्ट टाइम काहीतरी आपण ते कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर चला याची वाट बघूया, कधी येतोय काय माहिती आणि कोणतं बुकिंग देतोय काय माहिती. तर चला मित्रांनो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आपले ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. चलो आना, मिलते हैं.
सव्वा दहा वाजलेत आणि आपल्याला भेटले लोकेशन, जिथून आपल्याला घर सामान भरायचं पुण्यासाठी. फक्त सात किलोमीटर आहे. चला बीच साईडने रोड दाखवते, त्या रोडने जाऊ पुढून राईट घेऊन. इथं पण मित्रांनो थांबायची वेळ नाही आली. म्हणजे <laughs> आलो काल कन्याकुमारी पाहिली, पण आज सकाळ सकाळी डायरेक्टली लोडिंगला पण निघालोय. तर चला जाऊया डायरेक्टली लोडिंगला. आपलं सर्वात आवडतं राज्य म्हणजे केरळ. <laughs> कारण केरळमध्ये ना तुम्हाला कुठलाच त्रास होत नाही, एकदम निष्काळजी राहू शकता तुम्ही, निष्काळजी असं हे केरळ आहे. चला आपण केरळ ह्या वेळेस बॉटम पासून कव्हर करतोय, म्हणजे त्रिवेंद्रपुरमच्या अलीकडे एकवीस पंचवीस किलोमीटर चेकपोस्ट लागतो आणि तिथून केरळ सुरू होतो तर मँगलोर पर्यंत. ISRO विक्रम साराभाई. आणि हा ISROचं मित्रांनो जे मेन सेंटर आहे ना इंडियाचं, तर ते इथं आहे. तर आता ट्रान्सपोर्टर काय म्हणतोय ते बघूया, कारण घर सामान आहे आणि घर सामान थोडं जास्त असू शकतं, त्यामुळं ते चेक करावं लागेल. चेक करायला पोरं वरती गेलेले आहेत पॅकिंगचं सामान घेऊन, आता ते चेक करून आल्यानंतर कळेल किती वेळ लागतोय ते. तर संध्याकाळचे सहा वाजून गेलेत मित्रांनो, सूर्यास्त झालाय आणि ते मटेरियल काय आपल्या गाडीत बसलं नाही, त्यांनी ओपन गाडी मागवली. बघा ओपन गाडीमध्ये लोडिंग चाललंय, तिथं दोस्त दिसत असेल ओपन. आपण निघालोय आता डायरेक्टली दुसऱ्या लोकेशनला. दुसरा पण माल एक रेडी आहे. अख्खा दिवस वाट लागलेली आहे आपली, त्यामुळे थोडी चिडचिड होते. तर डायरेक्ट पोहोचू दुसऱ्या लोकेशनवरती. चला निघूया. लोकेशन भेटलंय आपल्याला, तर चला जाऊया, लवकर लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू. चला welcome to Kollam मित्रांनो. आपण पोहोचलोय फायनली आपल्या लोकेशनच्या जवळ. पंच्याहत्तर किलोमीटरचं अंतर होतं आणि याच्यासाठी आपल्याला लागलेले आहेत बरोबर तीन तास. पण कोचीनमध्ये मित्रांनो म्हणजे केरळमध्ये जेव्हा पण आपण प्रवास करतो ना, तर रस्ते मेन हायवे जो आहे त्यांचा, जो कोस्टल हायवे, त्याचं काम चालू आहे बऱ्यापैकी ऑल केरळमध्ये. पण जेव्हा तुम्ही असे मेन हायवे सोडून आडवे तिडवे रोडला घुसता ना, आता आडवे तिडवे म्हणजे इकडे डोंगर एवढे आहेत की यांच्याकडे सगळे रोड आडवे तिडवेच भेटते. तुम्हाला असं सरळ सरळ रोड भरपूर कमी प्रमाणात सापडतात. असे सगळे वाकडे तिकडेच फिरवत फिरवतच जायला लागते. हे रस्त्यांची क्वालिटी एक नंबर आहे, पण मेन हायवेचं काम भरपूर चालू आहे. तर पोहोचलोय मित्रांनो, रात्रीचे नऊ वाजलेले आहेत, आपण आपल्या लोकेशनच्या जवळ. तर बघूया आता काय लोडिंग असणार आहे, ते पण थांबलेले आहेत.
तर बघू गाडी लोडिंग करून घेऊ. इथून पुण्याचा माल भेटलाय आपल्याला आणि त्याच ट्रान्सपोर्टरने दिलाय. ते घर सामान आपलं कॅन्सल झालं तर तो पॅकर्सवाला जरा नाटकच करायला लागला. मग त्या ट्रान्सपोर्टरचं डोकं खाल्लं, मग त्यांनी हे माल दिलाय, याच्यावरती आपण त्याचं डोकं खाल्लं. <laughs> तर चला आता पोहोचूया. आता आपण लोडिंगवाल्याचं डोकं खाऊ. कसले चॉकलेट बिकलेट आहे काय माहित नाही. हा बघा फॅक्टरी आणि हे बॉक्सेस. तर टाइम बघू शकता मित्रांनो, नऊ वाजलेत बरोबर. आज दिवसभराचं जेवण बोंबललं. मग त्या कंपनीत त्या सोसायटीत भरपूर असा टाइम गेला, त्यामुळे काही खाता झालं नाही. मग तिथं पोहोचलो. तर चिक्की आहे आपल्याकडे भरपूर असा स्टॉक, चिक्की खाऊया चला. बॉक्स हे एकशे पंचवीस आहेत आणि ते एकशे पंचवीस आहे. आता हा दोन फूट बाय एक फूट बाय एक फूटचा बॉक्स असा दोन आहे. आता हे सव्वाशे आहेत म्हणतात. आता हे थोडं अवघडच आहे याचं पण गणित. आणि हा दोन फूट बाय दोन फूट बाय पावणे दोन एक फूट, हे एकशे पंचवीस. वजन नाही आहे याला, सरासरी एक तीन चार किलोच्या आसपास वजन आहे. कसं बसायचं काय माहीत नाही. तर फायनली मित्रांनो आता टप्प्याटप्प्याने बॉक्स भरायचे. ॲक्च्युली एकशे पंचवीस एकशे पंचवीस होते, बट आता त्यांनी डिसिजन थोडा चेंज केला की आता साठ साठ बॉक्स भरायचं असं ते म्हणतात. तर काय प्रॉब्लेम नाही, घेऊया लोडिंग करून. आणि इथून मित्रांनो रूट दाखवते आपल्याला. आता इथून पुणा जर टाकला तर साडे चौदाशे किलोमीटर कोचीन मार्गे. तर चला मित्रांनो, झाला आपल्या रिटर्न जर्नीचा श्री गणेशा. एकशे छप्पन बॉक्स भरलेले आहेत आणि वजन हसन हार्डली दोनशे किलो. <laughs> गाडी पूर्ण फुल पॅक, वजन काय नाही. क्रॉकरी आहे म्हणजे ते चॉकलेटचे जे बॉक्स असतात का ते एम टी एम टी बॉक्सेस भरलेले आहेत. मस्तपैकी करूया आपली जर्नी सुरू. बापरे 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 बापरे, कसलो रोड आहे बाबा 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 बाबा. ऍक्च्युली हा एकदम आउटसाइड रोड आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो आजच्या दिवसाची स्ट्रगल तुम्ही पाहिला असेल. आता माझं तोंड थोडं खवळतंय पण जाऊ द्या. पण ट्रान्सपोर्टरला पिडला आणि मग ट्रान्सपोर्टरकडून दुसऱ्या बुकिंगच्या मागे लागलो. तर हे बुकिंग निघालं, याच्यासाठी पंच्याहत्तर किलोमीटर आलो. बरं इथं आल्यानंतर अडीचशे बॉक्स आणि आपल्या गाडीमध्ये बसू शकले असते एकशे, पूर्ण गाडी टाईट केली आहे तरी एकशे छप्पन्न बॉक्स आपल्या गाडीमध्ये बसलेत.
तर फायनली लोडिंग करून झाली, जेवढे बसले तेवढेच बसले. आणि ते कंपनीचं थोडं ते नियम आहे की सिमिलर बॉक्स भरावे लागतात, त्यामुळे ते त्याच्यात टाइम गेला थोडा. बट मित्रांनो, नशीब एवढं जोरात की आपल्याला इकडे सुद्धा वेटिंग करायला लागली नाही. काल खाली केली गाडी, कन्याकुमारी कव्हर केला, आज आलो पहिल्या लोकेशन वरती कॅन्सल झालं, दुसऱ्या लोकेशन वरती भरलं. नाही तर मित्रांनो तिसऱ्या लोकेशनचं सुद्धा मी प्लॅनिंग करून ठेवलं होतं, त्याचं लोकेशन बिकेशन सगळं येऊन बसलंय आणि भाडं पण डन करून ठेवलं होतं. फक्त आता त्याला रिप्लाय द्यायचा आहे की बाबा मला नाही पॉसिबल होणार, कारण जोपर्यंत मित्रांनो आपली गाडी लोडिंग होत नाही तोपर्यंत कोणालाही आपण नाही बोलून किंवा मग माझं कन्फर्म झालंय असं सांगू शकत नाही. कारण आता हे जर अडीचशे बॉक्स म्हणलं असतं तर मग मला लटकायला लागलं असतं, मग त्यालाही नाही बोललो असतो, मग हे नाही, मग सगळं सगळीकडून परत फसलो असतो. त्यामुळे त्याला मी नाही बोललोच नाही. त्याला म्हणलं ठीक आहे येतो, कोचिनला भरायला यायचं होतं येतो म्हणलं, पण जोपर्यंत आपल्या गाडीत लोडिंग कंप्लीट झालं नाही तोपर्यंत कन्फर्मेशन नाही. मस्त असा एन्जॉय करत जाऊया आणि मस्त पुण्याला पोहोचून आपल्या घरच्या गणपतीचं दर्शन घ्यायला जाऊया. बाप्पाचे आशीर्वाद आणि स्वामी समर्थांची मागं असलेली साथ. त्यामुळे तुमचा रवी दादा आज निघाला परत रिटर्न पुण्याला. इथं पण वेटिंग नाही, काय नाही, काय नाही. तर
तर या मित्रांनो जेवायला आज मस्तपैकी आपण पराठे ऑर्डर केले. भरपूर अशी भूक लागली होती, दिवसभर काही खायला नव्हतं. आता हे मंचुरियन सारखं आहे बरं का, मंचुरियन बॉल सारखं. आणि ह्या पराठे, चला जेवून या. मस्तपैकी लाल पाणी आहे बघा.
हॉटेल पण बंद झालं मित्रांनो आणि वाजले सव्वा बारा. बघू शकता ते हॉटेल, त्याची लाईट आता बंद आहेत. तर आता इथून निघायचंय. आणि मित्रांनो आपण कोयंबतूरचं लोकेशन सेट केलंय, तीनशे नऊ किलोमीटर लोकेशन आहे इथून. आणि जाताना आपण कोचिनच्या बाहेरूनच जाणार आहे. तर चला इथून निघूया, मस्तपैकी पुढचा प्रवास कंटिन्यू करूया. रोड सिंगल आहे त्यामुळे थोडं सेफ्टीच ड्रायव्हिंग करणार आहे. तर चला जेवढं होतंय तेवढं खेचण्याचा प्रयत्न करू. तर रिटर्न जर्नी मित्रांनो आपली सुरू झालेली आहे. कोलम टू पुणे असा आपला प्रवास होणार आहे. साडे चौदाशे ते पंधराशे किलोमीटरचा प्रवास. आपले मस्त मस्त अशा सिरीज येत आहेत, प्लेलिस्ट बघू शकताय, भरपूर अशा सिरीज आहेत. बऱ्याच वेळा तुमच्या कमेंट असतात की दादा इकडलं गेलं हे दाखवलं नाही, तिकडलं गेलं ते दाखवलं नाही. पण मित्रांनो जरा प्लेलिस्ट चेक करा, भरपूर नवीन नवीन किंवा जुन्या जुन्या सिरीज आहेत आणि ज्याच्यामध्ये बरीचशी माहिती दडलेली आहे. Pune टू कन्याकुमारी जाण्यासाठी दोन रोड आहेत. एक आहे बँगलोर मार्ग आहे, दुसरा आहे कोकणातून, म्हणजे कोस्टल हायवे पूर्ण भारताच्या समुद्र किनाऱ्याच्या बाजूचा. तर आता रिटर्न येताना मित्रांनो आपण हा रोड ट्राय केलाय, म्हणजे कन्याकुमारीवरतून निघालो, त्यानंतर नागरकोयल मार्गे आपण पोहोचलो त्रिवेंद्रपुरमला, त्रिवेंद्रपुरम वरतून कोलमला, कोलम वरतून कोचिनला, कोचिन वरतून आता त्रिसूरला, त्रिसूर वरतून मग कोयंबतूर मार्गे निघूया. तर मस्त अशी आपली जर्नी एन्जॉय करत करत आपण भरपूर साऱ्या नवीन नवीन गोष्टी रिकवर म्हणजे कव्हर केल्या.
तर मस्त अशी जर्नी मित्रांनो आपण एन्जॉय करत असेल. तुम्हाला खरंच ही सिरीज पाहायला आवडत असेल असं मला तरी वाटतंय, कारण भरपूर अशा कमेंट्स आहेत आणि खूप छान असे रिस्पॉन्स आहेत आपल्या ब्लॉगला. तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण अजून भरपूर साऱ्या नवीन नवीन गोष्टी आपल्याला आपल्या नवीन नवीन सिरीज, नवीन नवीन ब्लॉग्स बघायचे आहेत. तर चला कोचिन टू आता इथून पुढची जर्नी आपण सुरू करूया. तर मित्रांनो, केरळ राज्यामध्ये आपल्याला लागलेला हा पहिला टोल नाका, बट ह्या टोल नाक्यावरती आपले पैसे कट नाही झाले, कारण केरळ सरकारने एक डिसिजन घेतला आहे की जोपर्यंत रस्त्याची कामं कंप्लीट होत नाही तोपर्यंत टोल घ्यायचा नाही. असा त्यांच्या सरकारने घेतलेला निर्णय हा किती महत्त्वपूर्ण आहे. असा निर्णय आपल्या सरकारने पण घेणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्याकडे सुद्धा रस्त्यांची अशी वाट लागलेली आहे. तर सलाम आहे केरळ गव्हर्नमेंटला या गोष्टींसाठी की त्यांनी खूप मोठा डिसिजन घेतला आणि टोल बंद करून टाकले जोपर्यंत हा नॅशनल हायवेचं काम कंप्लीट होत नाही तोपर्यंत. तर चला चहा नाश्ता उरकून घेऊया. तर मित्रांनो, इकडं भरपूर असे चिप्स वगैरेचे ऑप्शन्स आहेत. तर आपण घेतलेत केळीचे वेफर, ते पाव, त्यानंतर हे पाव आणि हलव्याचा एक डब्बा घेतला, हलवा. इकडं शक्यतो हलवा फेमस आहे, बघा असा फ्रूट हलवा. तर या मित्रांनो, सकाळ सकाळी आजचा केरळमधला पहिला चहा आणि आपण खातोय वडा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग परत एकदा. आणि आपल्या मागं बघू शकताय मित्रांनो, लॉटरी इकडं लिगल आहे, त्यामुळं सगळीकडे भेटेल तुम्हाला. तर सत्यमंगलमच्या अलीकडे थोडं थांबलोय मित्रांनो. मस्त असं लोकेशन होतं आणि आपण दोन दिवस आंघोळ केली नाही, म्हणून आता बघू शकता आपल्याला आंघोळीसाठी केवढा पाण्याचा मोठा कॅनॉल चाललाय. तर चला इथं आंघोळीला जागा आहे मित्रांनो. खाली मासे पण आहे बरं का पाण्यात, हे बघा एवढे मोठे मोठे मासे आहेत. हम्म एक नंबर. जवळून दाखवू का जवळून? हे बघा. तर चला आंघोळ करूया.
तर मस्त अशी आंघोळ उरकली मित्रांनो कॅनलवरती. गाडी पण धुवून झाली, थोडा फ्रंट लुक धुवून घेतला. ऍक्च्युली काहीच घाण झालं नाही, कारण साऊथला पाऊस आपल्याला जास्त लागलाच नाही, फक्त केरळमध्ये पाऊस लागला. तर आता आंघोळ झाली आहे, तिथून मस्तपैकी निघूया आपल्या पुढच्या जर्नीला. सत्यमंगलम एन्जॉय करूया, जेवायला थांबू आणि सत्यमंगलम करू.
सत्यमंगलमचा पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा, म्हणजे पूर्ण जर्नी तुम्हाला एन्जॉय करेल. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.